नाशिक शहरात मोटरसायकल चोरी करणारा चोरटा गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं जेरबंद केला असून दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेत. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स- गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पाथर्डी फाटा परिसरात सापळा रचून ओम विनोद सोनवणे, वय अठरा, राहणार भाभानगर, नाशिक या इसमाला चोरीच्या हिरो पॅशन प्रो मोटरसायकलसह पकडण्यात आलंय. चौकशीत त्यानं साई सिद्धी अपार्टमेंट भाभानगर येथून एक मोटरसायकल तसेच पंचवटीतील धनदाई लॉन्स समोरून होंडा ॲक्टिवा मोपेड चोरी केल्याची कबुली दिली. त्यावरून मुंबई नाका आणि पंचवटी पोलीस ठाण्यातील दोन गुन्ह्यांची उकल झाली असून पोलिसांनी एकूण सत्तर हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. ही कारवाई प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार तसेच पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, संजय सानप, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, चालक पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे तसेच तेजस मते यांच्या पथकानं केलंय.